रातचे बारा वाजता गेलो किशनची इथं नाही सगळी चॅन्ड्रा वँड्रा सँड्रा बसलेली. नाही बाई, असं काय असतं माहितीये का, इथं वहिनीने केला तर मोठा विषय, पण याच्यावर सांगू नाही शकत आपण. ते जिपऱ्याला काय पैसे नाही काय केस कापाला. इथे काय वेगळीच जाते, बघितलं ना कसा बोलतोय. इकडे आपलं काला जाता ऍप्स बघा, लगे पोट आतमध्ये वाढला बघा, चाला घे रे. पण रातचेच केक कापायला घेतला बाय स्टाईल मध्ये आणि किशा बाईने कापला केक. विराज म्हणजे वेगळीच जात रे. बर्थडे डे असेल तुझा पण लाड नाही बोललो तू, आधी पुस पण साईडला आधी पुसली ना, आधी भाई पण काहीतरी बोललो होता. एवढाच विषय होता. ऐकलं का अमर भाई नुसतं व्हिडिओ मध्ये आला बघतो. तिच्या भाईचा होता बर्थडे म्हणून त्याचा केला पालना, किशा झाला पालना म्हणून काल आता करत होता मयूरचा पालना. मग दुसऱ्या दिवशी सकाळी लावलेल्या बातम्या अंड्याच पडायची सुरुवात झाली दहाला पोडू दे आपली तर लेट होत्यात. मग घेतलं काल रात्रीचं पोहे नाही काय वतन वाटण होती त्याची भाजी ती घ्या समजून तुम्ही. मग घेतलं पटकन मिक्स करून ना खाल्ला झटकन. मग जाऊन बघते किशनची इथं तर काय इकडे पूजाच करून झालती, अंडी काय टांगली नव्हती. कापून बघा काय टांगलीत ना अंडी. मला कॉल ना गेलो गावात, सगळी मंडळी जमलेली बघा इकडे. पहिलं तर सगळी ज्येष्ठ मंडळी होती. असं इकडे कॅमेरे केला तर इकडे चॅन्ड्रा वँड्रा सँड्रा होती सगळी. बाकीचं इकडे बसलेलं भजनाला, पण इकडे सगळ्यांना नव्हतं, दोघा तिघांना येत होतं ना, बाकी सगळे येवलत होतं. हे बोलतो काय मस्करी करताय, मी बोललो तू काय वाल्याची मस्करी करताय. नक्की कृष्ण बनवला का माकड बनवलाय बाई, केला का ते दही खाची. तर इकडे भजनात आज अतुल पण बसलेलं, कसलं सुरलं होत बाबा बाबो. आरती झाल्यानंतर तरी गेली अंडी पोडायची सुरुवात. मग हे बाई लगे पाडला. तू बाई काले गुजराला प्रपोज करत होता ना बॅटला म्हणून याचा टोन केला काला. गावात फिरवला बघा, त्याला बघून असं होता म्हणून याचा टोन पण केला काला. बाईने चड्डीच संडास केली म्हणून बसत होता बघा. जसं चक्कीत जायत ना इकडे केली अंडी पोडायची सुरुवात. दुनियाच्या पलीकडची गाई आणा बोलो काय कामाचा नाही तुम्ही, पक्का आवरत चिल्लर पण बघा आवरकत घेतात. यू नक्की कुणाच्या पाणी उडवतोय, त्याला तर आपले कॅमेरा पण उडलेले बघा कसा पुसला. याचा ह्योच लोलतोय ना, याला घेऊ का घेऊ का करतोय, काय कामाचा ना. आपण मागच राहिलो ना, अंडे पुढे फुट होत्या. काला कुत्रा मागे लागला म्हणून पाडला ना, अक्का माकला बाई. केली इकडे तर लावायची सुरुवात, काय नाही जमत नुसतं पडत. गाव आपला मागं राहिलो नाही तर मला माहिती खाली ठेवतील. इथं बाई कसायचा चढला पण काय जमना होता काम. गोल पडला बोलतो, गोल पडला बोलो, खरंच गोल पडला रे हो. मग पाटाला गुड्डू पाहिला आपल्यावरती, बुक्कीच पडले गुड्डूने अंडी. गुड्डूला उतरवत होतं ना हेच पडलं. हे सगळं काय कामाचं नाही, छत्री घेऊन आल्यात बोलो बसा घरीत तुम्ही. तो चढतो बाई आवशीत ना आणि पोटाच्या मागं फेकून देतो, काय कामाचं नाही रे. बिचारी एक अंडी ने तिघ जण घसरून पडले. काय ते बिचारी अंडी चाल मुस्काडला वाटतंय हो. आला हारबीर घातला तर आता येऊ नाही का मला पप्प्या देतोय. गेलो मोपड अंडी बागला आणि इकडे क्रेन होती नुसतं वरती खाली करत. आला रे ठेवली कालीत मग फोडली अंडी. पुढे बघितले अंडी पण काय फायदा नाही, आपला फोन झाला स्विच ऑफ. आजसाठी एवढा, चला बाय.